धन्यवाद गोविंद कळंबे. त्यानंतर नवीन साईलकर, युवा कार्यकर्ते, अर्थात रोहा, नवीन साईलकर यांना देखील सन्मानित केलं जाणार आहे. नवीन साईलकर. योगेश साळुंके, आपण त्यांना सन्मानित करायचं आहे. योगेश साळुंके.
जबरदस्त डिफेन्स वेशवी संघाने डिफेन्स केलेला आहे त्या ठिकाणी.
अनुराग सिंग.
अनुराग सिंग विरुद्ध आपण त्या ठिकाणी बघतोय राघव देशमुख असा सामना केला जातोय 2 वरती.
नवीन साईलकर.
पुन्हा एकदा अनुराग सिंग रेडवरती आलाय. कर्जतच्या प्रांगणामध्ये, कर्जतच्या कोर्टवरती आपण बघतोय अनुराग सिंग रेड करतोय.
आपलं देखील हार्दिक स्वागत. अर्थात योगेश गायकर, हिरा ऑटो, आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत. योगेश गायकर, हिरा ऑटो.
चला, क्रीडांगण क्रमांक 1 वरती सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी बजरंग रोहा विरुद्ध ज्ञानेश्वर कोलवे. आपण क्रीडांगण क्रमांक 1 साठी यायचं आहे. लाईन करायचं आहे. बजरंग रोहा विरुद्ध ज्ञानेश्वर कोलवे. क्रीडांगण क्रमांक 2 साठी तयार व्हायचं आहे. क्रीडांगण क्रमांक 2 वरती चोंडेश्वरी कलसुरे विरुद्ध जय हनुमान उचेंडे. आपण क्रीडांगण क्रमांक 2 साठी तयार व्हायचं आहे. आणि क्रीडांगण क्रमांक 3 वरती नवयुवक खिडकी विरुद्ध मरीदेवी धेरंड आपण तयार राहायचं आहे. चला, 1 वरचा सामना संपला आहे. बजरंग रोहा, ज्ञानेश्वर कोलवे.
सुधीर पाटील, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं. सुधीर पाटील, नमस्कार.
जबरदस्त रेड पुन्हा एकदा आपण पाहतोय वेशवी संघाचा कडून जल्लोष होतोय. 4-1 असा सुरुवात आपण बघतोय. वेशवी संघाची सुरुवात जबरदस्त झाली. ॲडव्हान्स टाकण्यासाठी गेला होता. इथे आपण मनीषला बघतोय, ॲडव्हान्सला गेला होता आणि त्यामुळे एक गुण बाहेर करतोय. 4-2 अशा फरकाने मॅच जिथे वेशवी संघ आघाडीवरती. पुन्हा एकदा जल्लोष अनुराग सिंगचा. अनुराग सिंगने युवा युथ गेम मध्ये तब्बल एका मॅच मध्ये 18 गुणांची कमाई केली होती. तो मॅच त्यांनी जबरदस्तरित्या तब्बल 18 गुणांनी.
संजय सर, मैदान क्रमांक 1 साठी.
कमाई केली होती त्यावेळेस तोच अनुराग सिंग या मॅच मध्ये खेळतोय वेश्वी संघाकडून. चला, बजरंग रोवा आणि ज्ञानेश्वर कोलवे, आपली प्रतीक्षा केली जाते. मैदान संपूर्णपणे खाली आहे, आपण त्वरित यायचं आहे. बजरंग रोवा आणि ज्ञानेश्वर कोलवे, चला लवकर या लवकर.
या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न होण्यासाठी विनंती करणार आहे श्री सचिन नागती सर, मुंबई उपनगर जिल्हा कार्यकारिणी सदस्य, राष्ट्रीय पंच, अर्थात वडवली रायगड मूळ रहिवासी आहेत. आदरणीय सचिन नागती सर, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. मुंबई उपनगर जिल्हा कार्यकारिणी समितीवर आहेत, अर्थात सदस्य म्हणून कार्यशील आहेत आणि राष्ट्रीय पंच म्हणून कार्यशील आहेत. आदरणीय सचिन नागती सर.
2 वरती अगदी रंगतदार स्थितीमध्ये पाहायला मिळतोय. जे ते 3-5 अशा फरकाने वेश्वी संघ जरी आघाडीवरती असला.
संजय सर, एकदा थांबवतो, सॉरी. पुढील सन्मान या ठिकाणी करण्यासाठी मी आदरणीय मंडळाचे उपाध्यक्ष अशोक थडे आपणास विनंती करणार आहे. खरं तर अनेक ठिकाणून या ठिकाणी या कबड्डीला शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले मान्यवर आहेत आणि अशाचपैकी मुंबई उपनगर जिल्हा कार्यशील आहे सचिन नाती सर, मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत तथा धन्यवाद.
दे दे इकडे दे.
चला, बजरंग रोवा, ज्ञानेश्वर कोलवे, क्रीडांगण क्रमांक 1 वरती यायचं आहे. लाईन अप करून घ्यायचं आहे. बजरंग रोवा आणि ज्ञानेश्वर कोलवे. 2 वरचा मॅच आपण बघतोय अगदी रंगतदार स्थितीमध्ये, परंतु 3 वरती जर आपण गेलात तर रायवाडी संघ 8 गुणांनी आघाडीवरती आहे. 10-2 अशा फरकाने त्या ठिकाणी पाटणेश्वर या संघावरती आघाडी प्राप्त केली आहे. इथे मात्र जबरदस्त डिफेन्स आपण बघतोय. अफलातून ओंकार वेशवीचा डिफेन्स आपण पाहतोय. जर्सी नंबर 10 बजरंग कर्जतचा जो पवन होता, पवन वरती डिफेन्स झालाय. पवन कोर्टच्या बाहेर. 6-4 अशा प्रकारे मॅच वेशवी आघाडीवरती. पुन्हा एकदा अनुराग सिंग कोर्टवरती. 3-4चे डिफेन्स, अनुरागची रेड. 4च्या डिफेन्स मध्ये अनुराग रेड वरती आहे.
भगत, विष्णू म्हात्रे, हर्षद्र भगत, जयदास भगत, किशोर भगत, शरद म्हात्रे, श्रीधर भगत, केतन काटकर, हर्षद्र वाजंत्री, गणेश भगत, अतुल भगत, रमेश म्हात्रे, सनी भगत, सर्वेश भगत आणि ऋतिक भगत यांना देखील सन्मानित केलं जाणार आहे. अर्थातच सर्व वडके विभागातील सर्व कार्यकर्ते आहेत, आपला देखील मनस्वी स्वागत. आपण स्थानापन्न व्हायचं आहे. सर्वांना विनंती करणार आहे, आपण स्थानापन्न व्हायचं आहे. तसेच नामांकित कबड्डीपटू म्हणून, एक माजी कबड्डी खेळाडू म्हणून अनेक वर्ष खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्याची सेवा करणारे व्यक्तिमत्व, खेळाडू आणि माजी खेळाडू आहे. अनेक ठिकाणी पदं भूषवलेले आहेत आणि कबड्डी क्षेत्रात नामांकित नाव म्हणजे सुधीर पाटील. आपलं देखील आदरणीय दिलीप शेठ भोईर तथा साई
चला ज्ञानेश्वर कोलवे आणि कर्जत असा सामना आपण बघतोय. मिडलाईन कर्जत विरुद्ध वेशवी. 5-6 अशा प्रकारे अजून सुद्धा वेशवी आघाडीवरती आहे. राजेंद्र देशमुखची रेड, 8 नंबरची जर्सी प्रदान केलेला राजेंद्र देशमुख कर्जत संघाचा रायडर, एक जबरदस्त अनुभवी रायडर आपण बघतोय वेशवीच्या पाण्यामध्ये. वा, जबरदस्त. आणि त्याला सपोर्ट बघा, मनीष पाटीलचं सपोर्ट बघतोय इकडे. डबल थाई होल्ड केला होता राजेंद्र देशमुख कोर्टच्या बाहेर. पुन्हा एकदा अनुरागची रेड, वारंवार रेड करतोय जबरदस्त. अर्थात आता अनुराग नाही आहे, जर्सी नंबर 5 आहे.
संजय सर, मैदान क्रमांक 1.
दोन्ही संघाला बरेचसे कॉल केले, परंतु दोन्ही संघ अजून सुद्धा उपस्थित. ज्ञानेश्वर कोलवे आणि बजरंग रोहा, चला लवकर. आणि परत त्याला प्रतिउत्तर अनुराग सिंगचं. 4 डिफेन्स अजून सुद्धा आपण बघतोय. बोनस ऑफ आहे. अनुराग सिंग आणि काय जबरदस्त पॉईंटची कमाई करतोय या ठिकाणी. कर्जतचा जर्सी नंबर 7 या ठिकाणी बाद केलेला आहे. 8-5 अशा प्रकारे 3 गुणांनी आघाडीवरती अनुराग सिंगचा ओंकार वेशवी.
भगत, विष्णू म्हात्रे, हर्षद भगत, जयदास भगत, किशोर भगत, शरद म्हात्रे, श्रीधर भगत, केदार पाटकर, हरिश्चंद्र वाजंत्री, गणेश भगत, अतुल भगत, लवेश म्हात्रे, सनी भगत, सर्वेश भगत, ऋतिक भगत. विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थान बनवायचं आहे.
चला ज्ञानेश्वर कोलवे, बजरंग रोहा. ज्ञानेश्वर कोलवे, बजरंग.
सर, आपण देखील स्थान बनवायचं आहे.
अनुराग सिंगची रेड. 8-5 अशा प्रकारे सेकंड हाफला सुरुवात. 3 डिफेन्स, सुपर टॅकलचा मोका आणि जबरदस्त सिंगल थाय होल्ड, अत्यंत जबरदस्त.
तर 1 नंबरसाठी बोलवा ना संजय सर. बजरंग रोहा आणि ज्ञानेश्वर कोलवे ना. चला, दोन्ही संघांना विनंती असेल, आपण लगेचच मैदान क्रमांक 1 चला. बजरंग रोहा वर्सेस ज्ञानेश्वर कोलवे, आपण लगेचच मैदानाकडे यायचं आहे. मैदान क्रमांक 1 त्या ठिकाणी रिकामा थांबलेला आहे. लक्षात घ्या, दोन्ही संघ आपण मैदान क्रमांक 1 त्वरित ताबा घ्यायचा आहे. आणि मैदान क्रमांक 2 मध्ये चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान उचेडे वर्सेस चौडेश्वरी कडसुरे या दोन्ही संघांना आपण तयार करायचं आहे.
5 नंबरची जर्सी प्रदान केलेला जो लेफ्ट डिफेंडर होता मंदार मिसाल मला वाटतं रेडवरती आहे.
बजरंग रोहा, आपण चला मैदान क्रमांक 1 कडे आपल्याला यायचं आहे. वेळ उशीर अपेक्षित नाहीये. बजरंग रोहा.
त्यानंतर मैदान क्रमांक 2 साठी जय हनुमान उचेडे वर्सेस चौडेश्वरी कडसुरे, आपण तयार राहायचं. आपण देखील मैदानात यायचं आहे. जी एंट्री आहे त्या ठिकाणी येऊन थांबायचं आहे.
जल्लोष बघा, क्रीडांगण क्रमांक 2 वरचा जल्लोष पाहतोय आपण. जंप लगावले, 2 पॉईंटची कमाई केली. अत्यंत सुंदर प्रतीक जय होणार आहे. राजेंद्र देशमुख रेडवरती. चला.
बजरंग रोहा संघ, आपण चला लवकर. ज्ञानेश्वर, धन्यवाद.
बजरंग रोहा संघ उपस्थित झालेला आहे.
लगेच.
मी डीजेला विनंती करतोय, डीजे रेडी. तर क्रीडांगण क्रमांक 1 वरती आपण संघ आमंत्रित करतोय.
या ठिकाणी अर्थातच सन्मान केला जाणार आहे. सन्मान अनंत भगत यांचा देखील मी मंडळाच्या पदाधिकारी विनंती करणार आहे, आपल्या शुभहस्ते अनंत भगत यांना सन्मानित करायचं. वडके विभागातील सर्व कार्यकर्ते आहेत. मी जयवंत साळुंके आपणास विनंती करतोय, आपल्या शुभहस्ते अनंत भगत यांना सन्मानित करायचं आहे. अनंत भगत. जयवंत साळुंके, प्लीज आपण यायचं आहे. आपल्या शुभ आदरणीय दिलीप शेठ भोईर, विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचं आहे. छोटा शेठ, आपण प्लीज व्यासपीठावर यायचं आहे. अर्थात एकमेकांसमोर लढत असताना आपण पाहतोय मैदान क्रमांक 1 साठी. 2 वर देखील चालू सामना आपण पाहतोय, ओंकार वेशवी वर्सेस मिडलाईन कर्जत. ओंकार वेशवी हा देखील अलिबाग तालुक्यातील, रायगड जिल्ह्यातील. प्रयत्न केला तरच त्या ठिकाणी आपल्याला यश मात्र मिळणार आहे. राकेश गायकवाड मैदान क्रमांक 1 साठी पाहतोय. अर्थात पोलीस कार्यरत असणारा राकेश गायकवाड एक उत्तम चढाई पाहताना रायगड जिल्ह्यामध्ये नामांकन मिळवलेला राकेश गायकवाड या ठिकाणी चढाईसाठी गेला होता. मैदान क्रमांक 1 वर बजरंग रोहा वर्सेस ज्ञानेश्वर कोळवे. बजरंग रोहा हा रोहा तालुक्यातील संघ आहे. ज्ञानेश्वर कोळवे हा पेण तालुक्यातील संघ आहे. जर आपण संपूर्ण कबड्डी स्पर्धेचा विचार केला तर अनेक तालुक्यातून या ठिकाणी अनेक संघ अर्थात दाखल झालेले आहेत. बत्तीसची भाग्यपत्रिका असलेला हा सामना अर्थात ही स्पर्धा मात्र हळूहळू अंतिम क्षणाकडे वळणार आहे, हळूहळू अंतिम टप्प्याकडे वळणार आहे. पाहायचा या संपूर्ण कबड्डी स्पर्धेमध्ये अंतिम विजेता संघ मात्र कोणता ठरतोय आणि निश्चितपणे तीच चढावर ओढ ज्याला म्हटली जाते असाच खेळ मात्र या ठिकाणी सुरू झालेला आहे. निश्चितपणे रसिक मनाला देखील प्रश्न पडावा असा या ठिकाणी खेळ मैदान क्रमांक 1 वर मात्र या ठिकाणी होत असताना पाहतोय. पहिल्या चढाईमध्ये एक गुणासाठी यश प्राप्त केलं होतं राकेश गायकवाडनं, मात्र दुसऱ्या चढाईमध्ये अपयश पत्करावं लागलं. यश आणि अपयश, सुख आणि दुःख असं तितकंच महत्वाचं आहे आणि तसाच खेळ आपण या मैदानावर पाहणार आहोत. कभी खुशी कभी गम, प्रत्येक वेळेला यश संपादन होईलच अशातला भाग नाही आहे, कारण इथे मात्र प्रत्येक खेळाडू, प्रत्येक संघ बलाढ्य आहे. मैदान क्रमांक 2 वर सातत्यानं जल्लोष वातावरण निर्माण होत असताना आपण पाहतोय. मैदान क्रमांक 2 वर अटीतटीची लढत, अर्थात कांटे की टक्कर ज्याला म्हटलं जातं असा मैदान क्रमांक 2 वर सामना केला जातो. ओंकार वेश्वी मिडलाईन कर्जत या दोन संघांमध्ये. नक्कीच रसिक प्रेक्षक या कबड्डी स्पर्धेचा पुरेपूर आनंद लुटत असताना आपण पाहतोय. कधी चढाईच्या भूमिकेत, कधी पकडीच्या भूमिकेमध्ये आपण त्या ठिकाणी अनेक खेळाडूंना पकडा आणि या ठिकाणी खेळ करत असताना पाहतोय. इथे आम्हाला एक मोबाईल सापडलेला आहे, सॅमसंगचा आहे. पुणे रायगड जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं हाहाकार माजला आणि लक्ष लागले ते आजच्या दिवसाकडे. 3 दिवसीय कबड्डी स्पर्धा जरी असली तरी मुख्य लक्ष अर्थात रायगड जिल्ह्यातील प्रेक्षक.